मित्रांनो, मराठी मालिका विश्वामध्ये नवनवीन मालिका या प्रेक्षकांच्या भेटीला येत असतात. यामध्येच आता झी मराठी या वाहिनीवरती एक नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार असल्याचं समजलेलं आहे. या मालिकेच्या माध्यमातून एक मोठा अभिनेता पुन्हा झी मराठी या वाहिनीवरती पुनरागमन करताना आपल्याला दिसणार आहे. पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, या नव्या कार्यक्रमाचे नाव चल भावा सिटीत असे आहे. झी मराठी या वाहिनीने नुकताच या कार्यक्रमाचा प्रोमो शेअर केलेला आहे. या कार्यक्रमामध्ये आपल्याला सूत्रसंचालन कोण करणार याबद्दल सुद्धा समजलेलं आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करताना आपल्याला अभिनेता Shreyas Talpade हा दिसणार असल्याचं समजलेलं आहे. Shreyas Talpade या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करून झी मराठी या वाहिनीवरती पुनरागमन केलेले आहे. याचबरोबर हा कार्यक्रम कोणत्या दिवशी व कोणत्या वेळेत लागणार याबद्दल अजून पूर्ण माहिती नाहीये. तसेच या कार्यक्रमाच्या येण्याने झी मराठीची कोणती मालिका बंद होईल हे पाहणं खूपच रंजक असेल. तर मित्रांनो, तुम्हाला चल भावा सिटीत हा कार्यक्रम पाहायला आवडेल का? तसेच तुम्हाला Shreyas Talpade याला या कार्यक्रमामध्ये सूत्रसंचालन करताना आवडेल का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.